बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोते हो, माऊली आपल्याला ह्या ओळीद्वारे आपल्याला समजवतात. हे म्हणती गेला रे गेला अर्जुन अम्मा बिहाला, हा सांगे बोलू उरला निका काही. लोक सायासे करुणी बहुते, का वेचिती आपली जीविते, परी वाढविती कीर्ती ते धनुर्धरा. ते तुझ अनायासे अनकळीत जोडिले असे, हे अद्वितीय जैसे गगन आहे तैसे कीर्ती निसीम, तुझ्या ठाई निरुपम, तुझे गुण उत्तम तिही लोकी. दिगंतेचे भूपती भाट होऊनी वाखणती, जे ऐकलिया दचकती कृतांतिक. ऐसी महिमा घनवट गंगा जैसी चोखट, जया देखी जगी सुबट वाट जाहली. ते पौरुष तुझे अद्भुत ऐकोनी हे समस्त जाहले अति विरक्त जीवितसे. जैसा सिंहाची हाका युगांतु होय मन मदमुखा, तैसे कौरवा शेखा धाकू तुझा. जैसे पर्वत वज्राते ना तरी सर्प गरुडाते, तैसे अर्जुना ते तू ते मानिती सदा. ते अगाधपण जाईल मग हिनाओ अंगा येईल, जरी मागुता निघसील न झुंजतुनी. आणि हे पळता पळो नेती धरुणी अवकळा करीती, न गणित कुटी बोलती ऐकता तुझ. मग ते वेळी हे फुटावे आता ठाणेपणे का न झुंजावे, जिंतले तरी भोगावे महितळ. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. हे म्हणतील गेला रे गेला अर्जुन आम्हाला भिवून पळून गेला. अरे असा हा तुझ्यावर लोकावाद राहिला तर तो चांगला का? सांग अर्जुना, वाटेल ते अनेक कष्ट करून तुझी करून प्रसंगी आपले प्राणही खर्ची घालतात, पण लोक कीर्तीचे संपादन करून वाढवितात. ती अनुपमय व निष्प्रतिबंध कीर्ती तुला सायास न करता पुरती लाभली आहे. हे तुला आकाश जसे अद्वितीय आहे तशी ही मर्यादा व उपमारहित कीर्ती तुझ्या ठिकाणी आहे व तुझे गुणही उत्तम आहेत. अशा तिन्ही लोकात ख्याती आहे. देशदेशांतरीचे राजे राजवाडे स्तुती पाठक होऊन तुझीच गुणकीर्ती गातात. ती ऐकून यमादिक देखील तुला भीतात. असा त्या तुझ्या कीर्तीचा महिमा गंगेच्या पाण्याप्रमाणे निर्मळ व गहन आहे आणि तो पाहून व ऐकून तुझे जगातील मोठमोठ्या योद्ध्यांना कीर्ती संपादन करण्याचा तो एक मार्ग झाला आहे. असा तुझ्या अपूर्व शौर्याचा महिमा ऐकून हे सर्व कौरव आपल्या जीविताची आशा सोडून प्राणावर उदास झाले आहेत. ज्याप्रमाणे सिंहाची गर्जना ऐकल्याबरोबर मदोन्मत्त हत्तीलाही प्रलय काळच ओढवला असे वाटते, त्याप्रमाणे या सर्व कौरवा तुझा धाकच वाटतो.
ज्याप्रमाणे पर्वत वज्राला किंवा सर्प गरुडाला भयप्रद समजतात त्याप्रमाणे हे कौरव तुला नेहमी मानतात. तेव्हा आत्ताच तू युद्ध न करिता जर माघारी फिरशील तर ही तुझी थोरी महती नाहीशी होईल व तुझ्या अंगी हीनत्व तुझ्या अंगी हीनत्व प्राप्त होईल. बरे, पळून जाऊ लागलास तर हे तुला जाऊ देणार नाही, तुला धरून आणून तुझी फजिती करतील आणि तू ऐकत असता तुझ्या तोंडावर तुझी अतिशय निंदा करतील. ते मर्मभेदक शब्द ऐकून मग अंतःकरण विदीर्ण होण्यापेक्षा आता शौर्याने का युद्ध करू नये? जर ह्यांना तू जिंकलेस तर पृथ्वीचे राज्य भोगशील. ना तरी येथ झुंजता वेचले जीवित, तरी स्वर्ग सुख अनकळीत पावशील. म्हणोनी ए गोठी विचारून करी किरीटी, आता धनुष्य घेऊन उठी झुंजे वैगी. देखे स्वधर्म आचारता दोषु नाशे असता तुझ भ्रांती हे कवन चित्ता पातकाची. सांगे पल्लवी काय बुडीजे, का मागे जाता आडळीजे, परिविषया चालो नेनिजे तरी तेही घडे. अमृते तरीच मरिजे, जरी विखेची सेविजे, जै तैसा स्वधर्मी दोषु पाविजे हेतु कपने. म्हणून या पार्था हे तू सांडूनी सर्वथा, तुझ क्षात्रवृत्ती झुंजता पाप नाही. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजावतात. अथवा या रणामध्ये युद्ध करताना तुझे प्राण खर्ची पडले तर अनायासाने सहजच स्वर्ग सुख प्राप्त होईल. म्हणून अर्जुना, याबद्दल आता विचार करीत बसू नकोस, तर उठ आणि हातात धनुष्य घेऊन लवकर युद्धास आरंभ कर. हे पहा, या स्वधर्माचे आचरण केले तर असलेले दोष पातके नाश पावतात. असे असून या धर्मयुद्धापासून मला पातक लागेल या हा भ्रम तुझ्या मनात कोठून उत्पन्न झाला कोण जाणे. तू सांग की नावेनेच कधी कुणी बुडेल का, किंवा चांगल्या र रस्त्याचे जात असताना कधी ठेच लागून अडकळ अडखळेल का? परंतु कदाचित एखाद्यास नीट चालताच येत नसेल तर तेही होईल, तो मात्र कदाचित ठेच लागून पडण्याचा संभव आहे. दूध प्याल्याने मरण येणार नाही, ते दूध परंतु ते दूधच परंतु विषाचं सेवन केले तर त्या दूध सेवन करणारास मरण येईल. त्याचप्रमाणे स्वधर्माचे आचरण केल्यानेही दोष मात्र लागतील, पण मनात फलकामना धरली असेल तर. म्हणून अर्जुना, फलेच्छा सर्व येव सोडून शास्त्री वर्ण वर्ण वर्माने युद्ध कर, म्हणजे पातकाचा लेशही तुला लागणार नाही. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततो युद्धाय युजस्व नैवं पापम वाप्स्यसि. श्रोते हो, सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझे. येथ विजयपण होईल की सर्वथा देह जाईल, हे आधीची काही पुढील चिंतावे ना. आपणया उचिता स्वधर्मे राहटता, जे पावे ते निवांता सहावनी जावे. ऐसिया मने होवावे तरी दोषू न घडे स्वभावे, म्हणून आता झुंजावे निभ्रांत तुवा. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. सुख प्राप्त झाले असता संतोष मानू नये, दुःख प्राप्त झाले असता खेद मानू नये आणि मनात लाभ व हानी धरू नये. या युद्धास आपल्या जय मिळेल किंवा आपला देह सर्वथय नाहीसा होईल या पुढील गोष्टीचे अगोदर चिंतन करीत बसू नये. आपल्याला विहित अशा स्वधर्माने वागत असताना जे बरे वाईट प्रसंग प्राप्त होतील ते निमूटपणे सहन करीत जावेत. अशा रीतीने मनाचा निश्चय करून तू युद्ध केलेस तर तुला दोष सहज लागणार नाहीत. म्हणून म्हणून तू निसंदिग्धपणे आता युद्धास प्रारंभ कर. येषा ते भीता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमा शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंध प्रहाससी. श्रोते हो, माऊली सांगतात, हे सांख्य स्थिती मुळीत सांगितली तुझं येथ, आता बुद्धियोगू निश्चित अवधारिपा. जया बुद्धियुक्ता झाली या पार्था कर्मबंधू सर्वथा बांधून पवे. जैसे वज्रकवच होईल लेजे मग शस्त्राचा वर्षाव साहिजे, पै जे तेसी उरिजे अचुंबित. श्रोते हो, आपल्याला माऊली त्याचा भावार्थ समजवतात. येथपर्यंत हा ज्ञान योग तुला संक्षिप्तपणे सांगितला. आता बुद्धियोग म्हणजे निष्काम कर्मयोग निश्चित सांगतो, तो तू ऐक. बुद्धियोग म्हणजे नित्य नैमित्तिक कर्माची जी स्वर्गादी फले त्या त्याची इच्छा न करता ईश्वर बुद्धीने स्वकर्म म्हणून कर्म करणे याचेच नाव बुद्धियोग. नित्य नैमित्तिक कर्मात दोन फाटे फुटतात. सकाम बुद्धीने कर्म केले तर स्वर्गादी लोकप्राप्ती होते आणि तेच कर्म निष्काम बुद्धीने केले तर वैराग्य, चित्तशुद्धी, विविध दिशा, हरिगुरु कृपा, ज्ञानद्वारा मोक्ष प्राप्ती होते. अर्जुना, ज्यास निष्काम कर्म करण्याची हातपटी साधली म्हणजे त्याला कर्मबंध मुळीच बाधत नाही. ज्याप्रमाणे अंगात वज्रकवच चिलखत घातले म्हणजे शस्त्राची वृष्टी सहज सहन करता येते, इतकेच नव्हे तर त्याला त्याच्या अंगाला शस्त्राचा स्पर्शही न होता खात्रीने विजय होऊन राहता येते.
तैसे ऐहिक तरी न नसे आणि मोक्षू तू उरला असे. जेथ पूर्वानुक्रम दिसे चोखाळत. कर्माधार राहाटीजे परी कर्म फळ न निरीक्षिजे. जैसा मंत्रोज्ञू न बंदिजे भूतबाधा तिया परिजे सुबुद्धू आपुलिया निर्वधी. हा असताची उपाधी आकळू न सके. जेथ न संचारे पुण्यपाप जे सूक्ष्म अति निष्कंप. गुणत्रयादी लेप न लगती जेथ. अर्जुना ते पुण्यवशे. जरी अल्पची हृदी बुद्धी प्रकाशे तरी अशेषी नाशे संसार भयो. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. त्याप्रमाणे इहलोकचे भोग भोग्य सुख नाहीसे न होता मोक्षही अंतरत नाही, तो खात्रीने ठेवल्यासारखाच आहे. व ज्या निष्काम कर्मयोगात पूर्वीपासून चालत आलेले पवित्र धनुष्ठान शुद्धपणाने चालू राहिले दिसून येते. म्हणून निष्काम कर्मानुष्ठान करीत राहावे, परंतु त्या कर्मफलाची इच्छा धरू नये. जसा पंचाक्षर मंत्रवेत्ता असल्यामुळे भूतापासून बाधा भाव पावत नाही, त्याचप्रमाणे कर्मफलाच्या ठिकाणी आसक्तीवर न ठेवता निरभिमान बुद्धीने कर्म करण्याची सद्बुद्धी पूर्णपणे आपलीशी झाली म्हणजे प्राप्त झाली असता हा उपाधीच असूनही उपाधी त्याला जन्ममरणाद्वारा बाधा करू शकत नाही. योगी ज्या परमतत्वरूप ब्रह्मस्थितीत प्राप्त होतात, अर्थात जेथे पुण्य पापादी कर्मजन्य अदृष्टाचा प्रवेशच होत नाही, जे सूक्ष्म चिक्षम आहे ते चिरस्थिर आणि सत्वजतय या त्रिगुणाधिकांचा ज्यास मुळी स्पर्श होत नाही. अर्जुना, ते परब्रह्मतत्व ज्या बुद्धीचे अंतिम साध्य आहे, तशी सद्बुद्धी जर अनंत जन्मीच्या पुण्याईच्या बलाने थोडीच अंतःकरणात प्रकाशील प्रगट झाली तर तेवढ्याच सर्व संसार भय नाहीसे होईल. गोपाल कृष्ण भगवान की जय.